मी पक्का पुणेकर आहे. मला शनिवारवाडा आवडतो, मला पर्वती आवडते. त्याचबरोबर ही जी वास्तू माझ्या मागं उभी आहे, Raja Dinkar Kelkar museum, close to my heart. त्याचं कारण गावामध्ये राहिल्याने या म्युझियमला मी अनेक वेळा भेट दिलेली आहे. आता जे संचालक आहेत ते माझे जीवाभावाचे मित्र आहेत. 18 तारखेला खूप मोठा दिवस येतोय, त्यानिमित्ताने सुधन्वा रानडेला भेटायला मी इकडं आलेलो आहे. त्यामुळे आता वेगळ्या म्युझियमची चक्कर मी तुम्हाला घडवणार आहे, या माझ्यासोबत. तेथे कर माझे जुळती. माझ्यासोबत आहेत माझे मित्र आणि संग्रहालयाचे इनवे संचालक सुधन्वा रानडे. सुधन्वा, मला सांग की उद्या 18 मे, एका अर्थाने हा दिवस संग्रहालयाच्या दृष्टीने खूपच औचित्यपूर्ण आहे, नाही का?
हा इंटरनॅशनल काउन्सिल ऑफ म्युझियम जे आहे, ज्याला आयकॉम म्हणतात, त्यांनी ह्या वर्षीच्या आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिनानिमित्त पॉवर ऑफ म्युझियम्स अशी एक थीम दिली आहे आणि जगभरातली सर्व संग्रहालयं त्या थीमनुसार आपापल्या वास्तूंमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत आहेत. 18 मे हा खरं तर आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने एक खूप मोठा उत्सव किंवा सण असतो.
किती स्वरूप बदललं या संग्रहालयाचं. अगोदर लहानपणापासून मी इथे आलेलो आहे. आता याचं स्वरूप अत्याधुनिक झालंय, परंतु वारसा जपणारं झालेलं आहे. लाइटिंगपासनं डिस्प्लेपर्यंत सगळ्याच गोष्टी आता देखण्या झाल्या. सुधन्वा, मला खरं एका गोष्टीचं खूप कौतुक वाटतं की इतकी वर्ष हे नेटाने तू चालू ठेवलेलं आहेस. आजोबांचा आशीर्वाद आहे, त्यांचा तो वारसा, तो जपण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्याविषयी काय सांगशील? कारण हा जो प्रवास आहे हा तसा एका अर्थाने खडतर होता.
निश्चितपणे संग्रहालयाचे संस्थापक दिनकर गंगाधर उर्फ काकासाहेब केळकर हे स्वतः कवी होते. कवी अज्ञातवासी या नावाने ते लेखन करत आणि त्यांच्या कवितांचे वैशिष्ट्य म्हणजे ते ऐतिहासिक विषयांवर कविता करत आणि ह्या कविता करता करता अशा प्रकारच्या वस्तू आपल्याकडे का असू नयेत म्हणून साधारण 1920 साली केळकरांनी वस्तू जमवायला सुरुवात केली आणि मनूच्या माशाप्रमाणे त्यांचा हा संग्रह वाढत गेला आणि कधी या त्यांच्या छोट्याशा वस्तू संग्रहाचं रूपांतर संग्रहालयामध्ये झालं हे बहुधा त्यांनाही समजलं नसावं. आणि आज भारतीय लोकजीवन, भारतीय परंपरा आणि हे सगळं या संग्रहालयाच्या संग्रहामधून व्यक्त होतं आणि हे व्यक्त होत असताना आपण केळकरांनी केलेलं जे कार्य आहे त्याच्यासमोर स्तिमित होतो.
किती असेल हा संग्रह? आकड्यांच्या भाषेत बोलायला गेलं तर काय येते?
तूर्तास बघायला गेलं तर 23,000हून अधिक वस्तूंचा संग्रह आहे.
किती?
23,000हून अधिक वस्तूंचा संग्रह आहे, ज्याच्यापैकी जागेअभावी केवळ 11.5% वस्तूच आम्ही प्रदर्शित करू शकलो आहे.
ओ,
म्हणजे केळकरांचं खरं कार्य अजून जनतेसमोर यायचंच आहे.
पब्लिकचं तुम्ही या बसा, मी करतो. त्या गेटवरच बांधणार आहे त्यांचं ते पब्लिक नाही
सुनंदनजी नमस्कार.
नमस्कार. भरीव चांदीचा हा देव्हारा, सोन्याचं पाणी दिलेला, विश्वास नाही बसणार तुमचा. उचलायचा झाला तर 8 माणसं लागतात. सुधन्वा, मला कल्पना आहे की खूप हुलझपट करून मोठं संग्रहालय होण्यासाठीचं स्वप्न तू जिवंत ठेवलेलं आहेस. त्याची जागा सुद्धा हे झालेली आहे. गेली 2 वर्ष, पॅन्डेमिकची 2 वर्ष वगैरे ही खूपच त्या अर्थाने चॅलेंजिंग गेली नाही का?
जवळपास 17.5 महिने हे संग्रहालय आपलं करोना पॅन्डेमिकच्या मध्ये बंद होतं, त्यामुळे संग्रहालयाचं स्वतःचं उत्पन्न हे जवळपास शून्यच झालं. पण काही सुहृदांनी, काही हितचिंतकांनी संग्रहालयाला देणगी स्वरूपात मदत केल्यामुळे खरं तर सुनंदन आपण हे संग्रहालय वाचवू शकलो आणि म्हणूनच मी तुझ्याशी आज बोलू शकतोय.
आणि बदल काय काय केलेस गेले 10 वर्ष, खास करून तू जी मेहनत केलेली आहेस, लाइटिंग असेल, हे असेल, कोण हे सुहृद होते, काय बदल त्यांच्या त्या देणगीतनं तू केलेस, थोडक्यात सांगशील?
नाही, एक फार मोठं चॅलेंज असं होतं की केळकरांनी केलेलं कार्य पुढे माझे वडील डॉक्टर हरिगोविंद रानडे हे जवळजवळ 17 वर्ष या संग्रहालयाचे संचालक होते. ह्या दोघांनी मिळून आणि माझी आजी कमलाबाई, माझी आई रेखाताई रानडे आणि अर्थात माझे दोघे भाऊ सुरेंद्र आणि सुदर्शन, ह्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे आणि विविध प्रकारचे, म्हणजे मला आठवतंय की आमच्याकडे एक अंडरवूडचा टाईपरायटर होता, त्यातून अनेक इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स किंवा बॅक ऑफिस फंक्शन आणि फ्रंट ऑफिस फंक्शन, संग्रहालयाचा ओव्हरऑल लुक अँड फील, म्हणजे आज रोजी जर तुम्ही संग्रहालय बघितलं आणि 10 वर्षांपूर्वी जर संग्रहालय बघितलं असतं तर त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक झाला आहे. मग ह्या कामी तापी ट्रस्ट असेल, बजाज ऑटो लिमिटेड असेल, स्वतः सुधा मूर्ती आल्या होत्या, राहुल कुमार बजाज आले होते, इन्फोसिस फाउंडेशननी मदत केली, RD Tata ट्रस्टनी मदत केली. म्हणजे अशा प्रकारे उद्योग जगत, आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज असं आहे की या उद्योग जगताचा विश्वास संपादन करणं आणि त्यांनी केलेल्या मदतीतनं काहीतरी आपण डिलिव्हर करणं, म्हणजे winning a confidence of a donor, that itself was a big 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 challenge. आणि मला आनंद होतोय सांगायला की नुकतंच जर्मन सरकारने देखील बर्लिनमध्ये फेडरल फॉरेन ऑफिसनी म्युझियमचा मी सादर केलेला ग्रीन, क्लीन आणि स्मार्ट म्युझियम प्रोजेक्टला फंडिंग दिलं.
क्या बात.
जगभरातून अशा प्रकारचे त्यांनी 13 प्रोजेक्ट्स निवडले आणि त्या प्रोजेक्टमध्ये राजा दिनकर केळकर म्युझियमच्या डेव्हलपमेंटचा हा प्रोजेक्ट होता. हे सांगताना मला खरोखरच आनंद होतोय. आणि ह्याच्या मागे खरं सांगायचं झालं तर परमेश्वराचे आशीर्वाद आणि पूर्वजांची पुण्याई आणि कदाचित माझे कष्ट असू शकतात.
प्राचीन काळामधली भांडी कशी होती, त्याचे आकार कसे होते, त्याचे धातू कसे होते, जात्यापासनं सगळ्या गोष्टी इथं अगदी नजरेत भरतात. स्पेक्टॅक्युलर.
मला या निमित्ताने खरं तर पुणेकर नागरिकांना आणि सर्व महाराष्ट्रीयन किंवा जगभरातील लोकांना त्यांनी आता संग्रहालय प्रत्यक्ष पाहण्याची गरज आहे. म्हणजे आम्ही दरम्यानच्या काळात एक 3D virtual tour ji doctor Shrikant केळकरांनी स्पॉन्सर केली होती, ही आश्चर्य वाटेल की एक व्हॉट्सॲपवर एक टाकून बघावी म्हणून आम्ही एक 100-500 लोक बघतील असं वाटलं, पण तुला धक्का बसेल की जगभरात जवळजवळ 12 लाख लोकांनी ही व्हर्च्युअल टूर बघितली, त्या रूपाने संग्रहालय आमचं लोकांपर्यंत पोहोचलं.
हो
आता जे चॅलेंज आहे की संग्रहालय आमचं लोकांच्या हृदयात पोहोचलं पाहिजे आणि लोकांनी आपसूक त्यांची पावलं ही संग्रहालय बघण्यासाठी प्रत्यक्ष भेट देण्याची आवश्यकता आहे आणि तेच या काळातलं चॅलेंज आहे. आणि 17.5 महिने जे नुकसान झालेलं आहे, म्हणजे जवळपास आर्थिकदृष्ट्या आम्ही 10 वर्ष मागे गेल्यासारखे आहे. परंतु माझं रोल मॉडेल एक पानिपतावर दत्ताजी शिंदे म्हणून होते, बचेंगे तो और भी लढेंगे.
काय शबास, हा संदेश आहे 18 मेच्या निमित्ताने. याच्यापेक्षा चांगलं संदेश होऊ शकत नाही, त्यामुळे मनापासून शुभेच्छा मित्रा.
धन्यवाद.
माझा संग्रहालयातला लाडका सेक्शन ही सगळी वाद्य आहेत आणि या वाद्यांना ज्या पद्धतीने डिस्प्ले केलंय तुम्ही येऊन बघायला पाहिलो. कॅमेरा अत्यंत मर्यादित दाखवू शकतो. इथे एक से बढकर एक दिग्गज कलाकारांनी स्वतः वापरलेली वाद्य इथं ठेवण्यात आली आहेत, बालगंधर्वांपासून हिराबाई बडोदेकरांपर्यंत. उदाहरणादाखल फक्त एक दाखवतो. हे जे आहे हे गुळाच्या गणपतीमध्ये पु ल देशपांडेंनी वापरलेला सरिंदा आहे हा. इथेच टाका तंबू, इथेच टाका तंबू. हा आहे मस्तानी महाल. ज्या पद्धतीने हा मेंटेन केला आहे. आ हा हा हा. राजा दिनकर केळकर म्युझियमची छोटीशी सफर मी तुम्हाला घडवलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, या कॅमेऱ्याच्या मर्यादा फार आहेत. हा जो कॅमेरा आहे, हा डोळ्यांचा कॅमेरा हा महत्त्वाचा आहे. 18 मेला एका अर्थाने खूप मोठा दिवस आहे, त्या दिवशी तुम्ही भेट द्या. समजा 18 तारखेला जमलं नाही तरी बाकी कुठल्याही दिवशी भेट द्या, कारण मी तुम्हाला सांगतो इथला जो नजारा आहे तो इथं येऊन बघणं, अनुभवणं हीच गोष्ट आहे. आज खूप पालक आपल्या मुलांना घेऊन आले ते दाखवायला. आपल्याला आपल्या आई वडिलांनी दाखवलं होतं, आता आपण हा वारसा पुढच्या पिढीला दिला पाहिजे. Sunandan Lele, Pune.